आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला असून एकमताने जागा वाटप झाल्याचे सांगण्यात आले आहे.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर निश्चित झाला आहे. शनिवार 27 डिसेंबर 2025 रोजी सोलापूर महापालिकेसाठी महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जागा वाटपाच्या संदर्भात सविस्तर चर्चा होऊन एकमताने काँग्रेसला 45 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 30 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला 20 जागा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 7 जागा वाटपाचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षासाठी जागा निश्चिती प्रक्रियेत आहे. या फॉर्म्युल्यानुसार सर्व पक्षांनी आपापल्या पक्षप्रमुखांकडे जागा वाटपाची यादी अंतिम मंजुरीसाठी पाठवली आहे.
102 जागा आम्ही सर्व मिळून लढवतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आमच्या सोबत आहे, त्यांना सुद्धा आम्ही या आघाडीमध्ये घेऊन ही आघाडी लढवण्याचा एकमतानं निर्धार आम्ही व्यक्त करतोय. आणि या जागा आहेत काँग्रेस पक्ष 45, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 30, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार 20, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष 7. अशा पद्धतीनं 102 जागांचा हा आमचा फॉर्म्युला येत्या या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही सर्वजण एकजुटीनं भारतीय जनता पार्टीचा पराभव करणार.
या बैठकीला महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये प्रकाश यलगुलवार, अस्मिता गायकवाड, महेश गादेकर, चेतन नरोटे, अजय दासरी, भारत जाधव, युसुफ मेजर, संतोष पाटील, अशोक निंबर्गी आदींचा समावेश होता. महाविकास आघाडीमध्ये दीर्घकाळ सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाल्याने सोलापूर महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला अधिक वेग येण्याची शक्यता आहे.